मी धनाजी गौरव, दैनिक सकाळ पत्रकार. आज आपण अ, आंध्र प्रदेश राज्यातील जे जिल्हा आहे धर्मावरून, तिथून कोत्तमपल्ली या ठिकाणी आपण आता अ, आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातून, संपूर्ण महाराष्ट्रातून जे भक्त आहेत, सत्यसाईबाबांचे भक्त, ते या ठिकाणी आलेले आहेत आणि धर्मावरून ते पुट्टपर्ती चालत निघालेले आहेत. असा सलग चार दिवस हा वारीचा प्रवास आहे आणि ह्या प्रवासामध्ये जशा पद्धतीनं पंढरपूरला जसं आपलं वारकरी लोक चालत जातात, तसं त्या साई भक्ताचा हा साई विठ्ठल आहे. त्या विठ्ठलाकडे या ओढीनं सलग चार दिवस चालत जातात आणि आज प्रत्येक अनेक जिल्ह्यातून, आपल्या महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील लोक आले आहेत. त्यांची आपण आता अ, त्यांच्याशी भेट सं- संपर्क साधूया आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. ओम श्री साईराम.
ओम श्री साईराम. जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल. मंडळी, दरवर्षीप्रमाणे यंदाही सहा जुलै दोन हजार पंचवीसला आमची आषाढी एकादशी वारी अ, चा मोठा उपक्रम आम्ही अ, महाराष्ट्र आणि गोवा मिळून करतो. याची कथा अशी आहे की वारी सगळ्यांना आवडते. दिंडी म्हटलं की अगदी आपण जेव्हा व्हिडिओ बघतो, टी व्हीत बघतो की असं वाटतं मीही त्या दिंडीला जाऊ. पण पांडुरंगाची, पंढरीनाथाची वारी करताना महिन्याभराची म्हणा, पंधरा दिवसाची, हातपाय दुखतात. आपण सुखवस्तू घरातले लोक. यात ग्रामीण भाग जेवढा अव्वल असतो, जेवढा पुढे असतो, तेवढा शहरी भाग नसतो, हा अनुभव. पण स्वामींना डॉक्टर रेवणवार काका म्हणून मोठे स्वामी भक्त होते आणि अ, वाडेगावकर काका नागपूरचे आध्यात्मिक प्रमुख, या दोघांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये चिंता व्यक्त केली की स्वामी, महाराष्ट्राची वारी अ, एवढी मोठी पांडुरंगाची दिंडी पंढरपूरला असते, तर आपण आंध्रामध्ये का नाही करायची? तर त्या गोष्टीवर बाबा हसले आणि बाबा म्हणे, क्यों नहीं करने का, हम करेंगे, महाराष्ट्र से, गोवा से सब लोग आने दो और हम यहाँ अ, साई विठ्ठला की दिंडी करेंगे. तर तेव्हापासून एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून ही दिंडी अव्याहत सुरू आहे. दहा, पाच, पंचवीस असं करता करता पाचशे, हजार, आता दोन अडीच हजार लोकांची ही दिंडी इतक्या नाचत गाचत उत्साहात आनंदात पार पडते. तीन दिवस लागतात धर्मावरम ते पुट्टपर्ती. आता वारी म्हणजे काय? षडरिपू, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर हे वारून टाकायचे आहे. आणि मी स्वाधी स्वामींची भक्त आहे. स्वामी म्हणजे विठू माऊली, तिचं मी गोड लेकरू आहे. आणि वारी म्हणजे देह भान विसरणे. इथे मी कोण आहे हे विसरणं, मी देवाजवळ अर्पण करायचा अहंकार, ज्ञानेश्वरे रचिला पाया तुका झालासे कळस. अशी आमची ही साई विठ्ठलाची वारी आम्ही सहा जुलैला पूर्ण करू. तुम अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, भगवान श्री सत्यसाई बाबा की जय, जय हरी विठ्ठल.
ओम श्री साईराम. मी श्याम जोशी, महाराष्ट्र राज्य आध्यात्मिक प्रमुख. गेले पंचवीस वर्ष दिंडीमध्ये असतो. या दिंडीमध्ये साधारण दोन ते अडीच हजार साधक आपल्या भाग घेतात. आता मी नाशिक जिल्ह्यातून आलेलो आहे. माझ्या जिल्ह्यातून तीस ते पस्तीस साधकांनी या दिंडीमध्ये उपस्थिती दिली आहे आणि मोठ्या तनामनाने सगळे समर्पित भावाने या दिंडीमध्ये सहभागी होतात. साईराम.
साईराम. मी संदीप जोशी, नागपूर जिल्ह्याहून आलो आहे. मी महाराष्ट्र पूर्व राज्याचा राज्य आध्यात्मिक सह समन्वयक आहे. एकोणीसशे पंच्याण्णवपासून आमची ही वारी चालते आणि ही जी वारी आहे या वारीमध्ये आमच्या पूर्ण महाराष्ट्र पूर्व, महाराष्ट्र पश्चिम आणि महाराष्ट्र पश्चिम एक व गोवा अशा या दोन्ही राज्यातले भक्त येतात. जवळजवळ दोन हजार भक्त या वारीमध्ये आलेले आहेत. भगवान श्री सत्यसाई बाबांना आम्ही सगळे आमचं साई विठ्ठल मानतो. धर्मावरमहून आमची ही दिंडी पुट्टपर्तीला प्रशांती निलयमला पोहोचते. एकूण अंतर बेचाळीस पॉईंट सहा किलोमीटर आहे. विठ्ठलाचे अभंग म्हणत म्हणत सगळे भक्तिभावानं आणि स्वामींच्या कृपेनं सगळे चालत चालत येत आहेत. खूप छान वातावरण आहे, खूप आनंद वाटत आहे. अगदी भक्तिमय वातावरण झालेलं आहे. साई विठ्ठलाच्या चरणी पुन्हा पुन्हा येण्याचा आम्हाला योग येवो अशी साईच्या चरणी प्रार्थना. जय साई.
माझं नाव संजय पांडुरंग पाटील, सावर्डे, कोल्हापूर जिल्ह्यातून पुट्टपर्ती या आषाढी वारीसाठी जवळजवळ तेवीस वर्ष झाली येत आहे. त्यात आनंद इतका भेटतो, एकदम चांगला फ्रेश वगैरे होत आहे.
संजय बापू चव्हाण, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मुक्काम पोस्ट बेडग. या बाबांच्या दिंडी दिंडीत दोन हजार पाच पासून मी येत आहे, तरी मला आनंद आनंदही मिळतो.
मी सुभाष प्रभाकर गुरव, राहणार भुसावळ, जिल्हा जळगाव. मी दरवर्षी दोन हजार चौदापासून परती यात्रा आषाढी वारीला येतो. इथे जसं पंढरपूरला समाधान भेटतं वारी वारीचं, तसंच इथे पण समाधान भेटतं वारीचं.
साईराम. ओम श्री साईराम. श्री सत्यसाई आषाढी दिंडी धर्मावरम ते पुट्टपर्ती ही पंचेचाळीस किलोमीटरची वारी तीन दिवस चालली आहे. आणि या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातून दत्तवाड, खुपरी, रुकडी, कोल्हापूर आणि कळे भागातील सर्व साई भक्त या ठिकाणी आषाढी दिंडीला आलेले आहेत. आणि जवळजवळ अडीचशे साई भक्त या ठिकाणी या आषाढी दिंडीला भाग घेतले आहेत. आणि सहा तारखेला पुट्टपर्तीमध्ये बाबांच्या आश्रमामध्ये ही दिंडी पोचणार आहे. आणि त्या ठिकाणी मग दर्शन घेऊन ही दिंडी गुरुपौर्णिमाहून समाप्त होणारा कार्यक्रम आहे.